19व्या वर्षी शेंबूड पुसायची अक्कल नसलेली मुलगी ज्यावेळेला स्वतः लग्न करायचं ठरवते त्यावेळेला आई वडिलांचा विरोध होणार हे साहजिकच होतं. अडचणी आल्या का? खूप आल्या. लोकांनी नाही नाही त्या गोष्टी ज्या आहेत ते बोलायला आणि सांगायला सुरुवात केली. तर माझं असं लक्षात आलं की आपली आई म्हातारी होती आणि तिची हाडं झिजतात. एका वर्षात तिला 3-3 फ्रॅक्चर्स झाली आहेत. हे मला तुम्हाला ह्या प्रवासात मला जे सापडलं ते आवर्जून सांगायला आवडेल. नमस्कार, मी डॉक्टर sharvari inamdar. मी MD Ayurveda स्वस्थवृत्त असून आहारतज्ञ आहे. BP, diabetes, obesity, PCOD यासारख्या मेटाबॉलिक डिसऑर्डर्सपासून लांब कसं राहायचं आणि औषधं गोळ्या घेत असाल तर ते कमी कमी करून बंद कसं करायचं हे मी लोकांना आवर्जून शिकवते. त्याबरोबरच नटनटे आणि sports पर्सन जे आहेत त्यांना शरीराचा आकार, शरीराचं आणि मनाचं आरोग्य कसं राखायचं हे शिकवणं यात माझा हातखंडा आहे. माझी दुसरी महत्त्वाची ओळख म्हणजे मी एक विश्वविजेती पॉवर लिफ्टर आहे. तर मला तुमच्याशी आयुर्वेदिक डॉक्टर वर्ल्ड चॅम्पियनची गोष्ट शेअर करायला आज खूप आनंद होतोय. माझं जन्मगाव शेवगाव अहमदनगर, माझं सासर कलेढोण सातारा आणि माझी कर्मभूमी पुणे आहे. लहानपणीचं शिक्षण जे आहे ते आईवडिलांपासून लांब झाल्यामुळे तशी काहीशी मी बुजरीच होते. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकत शिकत सातवीत असताना पिंपरी चिंचवड चिखली येथे आम्ही राहायला आलो. त्यावेळेला आईनी मला आवर्जून अट्टहासाने निगडीच्या ज्ञानप्रबोधिनी शाळेत घातलं. शाळा ही घरापासून 11 किलोमीटर लांब होती. ॲटलसच्या सायकलवर पेडल मारत मारत शाळेमध्ये जावं लागायचं. त्यावेळेला शाळेमध्ये बरचा रंगवणं, ढोल ताशा पथकामध्ये जाणं, ध्वज नाचवणं, याच्याबरोबरच रात्री अभ्यासिकेत अभ्यास करणं, या सगळ्या गोष्टी मी खूपच एन्जॉय केल्या. आणि मुख्य म्हणजे त्याच्यातून माझी जडणघडण झाली. आम्ही दिंडीला जायचो, अभंग म्हणायचो, त्याच्याबरोबरच पडसऱ्याच्या शाळेमध्ये आदिवासी मुलांना शिकवायला जायचो. त्यावेळेला घरी आई पिताजी सुद्धा मला, माझे दोन्ही आजोबा स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळे त्यांच्या गोष्टी तर सांगायचेच, पण भगवद्गीतेचे अध्याय पाठ करणं हा रोजचा जो उपक्रम आहे तो आवर्जून केला जायचा. माझी दोन्ही भावंडं ही माझ्यापेक्षा लहान आहेत. आईचं पहिलं आणि थोडंसं वीक अपत्य असल्यामुळे ऑब्व्हियसली तिचा माझ्यावर जास्ती जीव होता. हातामध्ये शक्ती नसल्यामुळे भरलेला पाण्याचा तांब्या उचलता येत नाही आणि तो गळून पडतो म्हणून मेषपात्र म्हणून मला चिडवलं जायचं. त्या पार्श्वभूमीवर आज मी पॉवर लिफ्टिंगची world champion एक नाही तर दोन गोष्टींमध्ये झाले. power lifting इंडियाची मास्टर खेळाडू असूनही ओपन चॅम्पियनशिप जिंकणारी पहिली भारतीय झाले आणि इक्विप्ड क्लासिक हे दोन्ही जिंकण्याबरोबरच classic, open, master, bench press या सगळ्या कॅटेगरीजमध्ये स्ट्रॉंग वुमन इंडिया, 9 वेळेला स्ट्रॉंग वुमन ऑफ maharashtra आणि स्ट्रॉंग वुमन रनरअप वर्ल्डचं हे टायटल पटकवणारी मी पहिली भारतीय खेळाडू ठरले. या सगळ्याचा मला सार्थ अभिमान तर आहेच, पण याच पॉवर लिफ्टिंगनी मला विनम्रता कशी राखायची, हारलं तरी पण खचून न जाता आणि जिंकलं तरी पण हुरळून न जाता आपल्या स्टेप्स ज्या आहेत प्रोग्रेशनच्या त्या फॉलो कशा करायच्या हे शिकवलं. शाळेमध्ये गुणी मुलगी, पहिल्या बेंचवर बसणारी मुलगी, प्रेमकविता लिहिणारी मुलगी, कादंबऱ्या वाचणारी मुलगी, पुढे कॉलेजमध्ये जाऊन पुरुषोत्तमची नाटकं लिहिणारी मी, उत्तेजनार्थ पारितोषिक पटकवणारी मी, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मी power lifting या शक्तीच्या क्षेत्रात कशी गेले, हा जो प्रवास आहे हा खरंच तर मला स्वतःलाच आश्चर्यचकित करणारा आहे. विक्रमगाथा इतिहासाच्या पानोपानी जयांची, त्या रणवीरा नमन करोनी धाव पुढे घ्यायची, धाव पुढे घ्यायची. या शौर्याच्या गोष्टी ऐकत लहानाची मोठी झालेली मी फर्स्ट इयर BMSला असताना प्रेमात पडून आईच्या निर्णयाच्या विरोधात लग्न करण्याचा निर्णय मी घेतला. 19व्या वर्षी शेंबूड पुसायची अक्कल नसलेली मुलगी ज्यावेळेला स्वतः लग्न करायचं ठरवते त्यावेळेला आई वडिलांचा विरोध होणार हे साहजिकच होतं. पण अशा वेळेला लग्न झाल्यानंतरही गॅप न देता शिक्षण घेणं आणि मग नवऱ्याची फिटनेसची आवड जी आहे त्याच्यामध्ये त्याच्या प्रवासात सहभागी होणं, यातून माझी फिटनेसची जर्नी जी आहे ती सुरू झाली. पुलअप पुशअप काढता येत नाहीत म्हणून ते काढण्याच्या प्रयत्नात असणारी मी आपसुकच पॉवर लिफ्टिंगची जी चॅम्पियनशिप आहे त्याच्यामध्ये नकळत सामावली गेले. या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या एक लक्षात आलं की तत्वज्ञान, नॉलेज या दृष्टिकोनातून मी खूप साऊंड आहे. आयुर्वेदावर मी प्रेम करते. कुठल्याही एका पॅथीचा उल्लेख करणं खरं तर इथे योग्य होणार नाही. मी हे सांगू इच्छिते की माझा मोठा मुलगा 20 वर्षाचा आहे, जो गव्हर्नमेंट MBBS कॉलेजला शिकतो आणि धाकटा 12वीला आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः या वयात येऊन खेळता त्यावेळेला मुलाबाळांकडे लक्ष द्यायचं आणि थोरा मोठ्यांची सेवा करायची, तुम्ही कशाला ह्या वयात खेळताय, ही लोकांची निगेटिव्ह बोलणी तर मला ऐकायला मिळालीच, पण तुम्ही खेळताय, तुम्ही जिंकताय म्हणजे आम्ही तिथे आहोत तुमच्या जागी, आम्हाला तुम्ही प्रेरणा देता, असे म्हणणारे लोकही मला खूप भेटले. त्या ह्याच्यातून माझा जो प्रवास सुरू झाला त्याच्यामध्ये आहारावर लक्ष देणं आणि त्याच्यातून शक्ती कमावणं यातला जो माझा प्रवास आहे त्यात माझ्याच आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये मला नवीन नवीन गोष्टी सापडल्या आणि मग लक्षात आलं की क्रियावान स पंडितः, तुम्ही ज्यावेळेला एक गोष्ट जाणून घेता, त्याच्यावर ज्यावेळेला ॲक्शन घेता, त्यावेळेला तुम्हाला होणारा विरोध हा विरोधासाठी विरोध आहे का? तुम्ही मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन मुलगी आहात म्हणजे जगावेगळी स्वप्न बघण्याचा तुम्हाला अधिकार नाही का? तर तसं मुळीच नाही आहे. ज्या वेळेला तुम्ही ठरवता, घेतला वसा टाकत नाही, त्याचा पाठपुरावा करता, त्यावेळेला तुमच्या स्वप्नांना पंख देण्याचं काम तुम्ही करता आणि अशा पद्धतीने स्वतःच्या स्वप्नांवर विश्वास ठेवून चालत राहिल्यावर अडचणी आल्या का? खूप आल्या. लोकांनी नाही नाही त्या गोष्टी ज्या आहेत ते बोलायला आणि सांगायला सुरुवात केली, पण रामालाही जर वनवास चुकला नाही, त्यांनी त्याच्या आईने दिलेली शिक्षा जी आहे ती भोगली, तर तुम्ही चांगले आहात म्हटल्यानंतर तुम्हाला विरोध होणार ही गोष्ट साहजिक आहे. पण तुमच्या आयुष्यातले रावण जे आहेत ते तुम्हाला ओळखता आले पाहिजेत आणि ह्या गोष्टी ओव्हरकम करून आपल्याला पुढे जायचंय हे तुम्हाला ठरवता आलं पाहिजे. वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या आधी 6 महिने हॅमस्ट्रिंग तुटला, त्यावेळेस माझ्या मिस्टरांनी मला हातावर झेललं, लिटरली मी तिथे खेळायला उभी राहावे म्हणून सर्वस्वपणाला लावलं. एका वेळेला घरामध्ये माझा नवरा, माझे सासरे, माझी 2 मुलं, माझा धाकटा भाऊ असे 5 पुरुष की जे मला हातावर झेलत होते, माझा आदर करत होते, मला प्रोत्साहन देत होते.
ह्या प्रोटेक्टिव्ह वातावरणात वाढलेली मी ज्या वेळेला बाहेर पडले खेळण्यासाठी, व्यवसायासाठी, पैसे कमवण्यासाठी, त्यावेळेला स्त्रियांना दाबलं जातं, कमी लेखलं जातं, त्यांना इमोशनली एक्सप्लॉइट करता येतं आणि त्याचा गैरफायदा घेणारे सुद्धा लोक असतात, हे मला नव्याने पाहायला मिळालं. दुष्ट प्रवृत्ती, सुष्ट प्रवृत्ती सगळीकडे असणार, पण त्याच्यावर मात करून चांगुलपणाची कास धरून तुम्ही पुढे जाऊ शकता, हे मला तुम्हाला ह्या प्रवासात मला जे सापडलं ते आवर्जून सांगायला आवडेल. 20व्या वर्षी बाळाला जन्म दिल्यानंतर आई पण काय असतं हे स्वतः फर्स्ट हँड मी अनुभवलं. ओली बाळंतीण असताना त्याला आंघोळ घालणं आणि ॲट the same time PGच्या अवघड एंट्रन्स एक्झामचा अभ्यास करणं, याच्यातून मला जाणवलं की एक आई आपल्या अपत्यासाठी किती सर्वस्व करते. तो सगळा शक्तीचा जो प्रवास आहे तो माझ्या आईला शोधत शोधत कदाचित माझ्यापर्यंत आला असावा असं मला वाटतं. 63व्या वर्षीसुद्धा नवीन गोष्टी शिकण्याची आणि त्या आत्मसात करण्याची तयारी तिने दाखवली आणि ती सुद्धा power lifting खेळायला लागली. याच्यावरून कुठलीही इच्छा जी असते तिची कास धरायला आणि कृतीची जोड द्यायला वयाचं बंधन कधीच नसतं, हे आपल्याला फर्स्ट हँड इथे बघायला मिळतं. विहिरीत पडणाऱ्या बैलाचं शेपूट ओढून धरून त्याला विहिरीत पडू देण्यापासून वाचवणारी माझी आई माझ्यापेक्षा नक्कीच खूप शक्तिशाली आहे. काही वर्षानंतर power lifting खेळायला लागल्यावर माझं असं लक्षात आलं की आपली आई म्हातारी होती आणि तिची हाडं झिजतात. एका वर्षात तिला 3-3 फ्रॅक्चर्स झाली आहेत. तिला ह्या निगेटिव्ह लूपमधून जर बाहेर काढायचं असेल तर तिच्या हेल्थची काळजी जी आहे ती प्रोॲक्टिव्हली मला घ्यायला पाहिजे. चांगलं खाणं, व्यायाम करणं, झोप सुधारणं, विचार सुधारणं ह्या गोष्टीवर मी तिच्या काम करायला सुरुवात केली आणि ती सुद्धा आजपर्यंतची माझ्या सगळ्यात उत्कृष्ट स्टुडंट्सपैकी ठरली. तिने व्यवस्थित प्रॅक्टिस करून ती सुद्धा माझ्याबरोबर वर्ल्ड चॅम्पियनशिप खेळली आणि मुख्य म्हणजे ती सुद्धा सिल्वर मेडल आणि ब्रॉन्झ मेडल भारतासाठी घेऊन आली आणि हॉल ऑफ फेम झाली. याबरोबरच पॉवर लिफ्टिंगच्या सिंगलेटमध्ये, sports च्या वेअर्समध्ये व्यायाम करणारी मी, साडीवर तितकंच प्रेम असल्यामुळे साडीवर पुलअप पुशअप करणारी महाराष्ट्रीयन स्त्री म्हणून तुम्ही मला ओळखताच, पण त्या ओळखीच्या मागे आतून कोरमधून महाराष्ट्रीयन मुलगी असणं, पण तरी पण नव्याची, शक्तीची आणि जग जिंकण्याची उमेद असणारी एक स्त्री असणं, या दोन्ही गोष्टींचं प्रतीक जे आहे ते तुम्ही बघत आहात आणि ह्या पद्धतीचं जे आयुष्य आहे ते तुम्ही पण जगू शकता. तुम्हाला जे काही हवंय ते मिळवण्यासाठीची एक सुप्त इच्छा, आकांक्षा तुमच्या बॅक ऑफ the mind नेहमी असते. पण होतं काय की आपल्याला हे कारण ते कारण आपण शोधत राहतो आणि ते कुठेतरी दाबून टाकतो. तो एक अंधारा कोपरा तुमच्या आयुष्याचा, तुमच्या इच्छा आकांक्षांचा तयार होतो. तुमच्या कृतीची लखलखत्या प्रकाशाची वीज जी आहे ती त्याच्यावर पडावी लागते आणि तुम्हाला ठरवावं लागतं की मला कुठलंही कारण न देता माझं आहे ते ज्ञान वापरून मला ह्या परिस्थितीतून बाहेर पडायचंय. ज्या वेळेला तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वप्नांना थारा देत नाही त्यावेळेला त्याच्यासाठी झटणारं दुसरं उभं राहील अशी अपेक्षा तुम्ही करू शकत नाही.
त्यातल्या त्यात स्पेसिफिकली स्त्रियांनी तर इकॉनॉमिकली आणि फिजिकली स्ट्रॉंग व्हायलाच पाहिजे, पण पुरुषांना सुद्धा स्वतःच्या पोटाची काळजी घेता येईल एवढा स्वयंपाक तर नक्की यायला पाहिजे. आणि ह्या ओळी ज्या आहेत त्या मला ह्या गोष्टीमध्ये मोटिवेट करणाऱ्या ठरल्या की मूक मनाच्या कारागारी धुमसत जी चिंगारी, वीज होऊनी कोसळू द्या ती उद्धत अंधारी, त्या भस्मातून बहरून येईल हिरवा स्वर्ग उद्या, तुमच्या शुभकर सामर्थ्याची आज प्रचिती द्या, आज प्रचिती द्या. तुम्हाला जे काही करायचंय ते करता येणं तुम्हाला शक्य आहे. एक मध्यमवर्गीय मराठी डॉक्टर, आयुर्वेदिक डॉक्टर असणारी मुलगी जर world champion होऊ शकते तर जगामध्ये काहीही होऊ शकतं. फक्त त्याच्यावर विश्वास ठेवणं, त्याच्याशी आवश्यक असलेलं नॉलेज मिळवणं आणि माणसांना जोडणं हे तुम्हाला आम्हाला जमलं पाहिजे. स्वप्न, इच्छा, आकांक्षा याला कृतीची जोड दिल्यानंतर अशक्य ते शक्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, हे सगळे आपण जाणतो. आज इथे येऊन माझी स्टोरी शेअर करण्याची सुवर्ण संधी मला जोश टॉकनी दिली, त्याबद्दल मी जोश टॉकची मनापासून आभारी आहे. धन्यवाद.